मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग चौवेचाळीस. मागील भागात. जातो जातो मी, तुम्ही काळजी नका करू. शेखर तिच्या समाधानासाठी आत निघाला. आता पुढे. वहिनी झोपलेत भाऊ. शेखर दरवाजातून त्याला आत पाहत. नाही, तू जवळ जाऊन चेक कर. मगाशी फोनवर कणवत होते ते. तू बघ ना एकदा. ती वैतागून त्याला सांगत. वहिनी, अहो चांगलंच तापलंय भाऊंचं अंग आत्ता. शेखर तिने सांगितलं तसं चेक करत वरडला. मी म्हटलं होतं ना तुला, मला काही ठीक वाटत नाहीये. तू मेडिकल बॉक्स घेऊन त्यांचा टेम्परेचर चेक कर लवकर आणि मेडिसिन आहे का बघ. असा कसा ताप आला? एवढं काम होतं का? स्वतःकडे लक्षही देता येत नाही. तू होतास ना सोबत? खुशी फोनवर त्याला वरडत. वहिनी, अहो होतं माझं लक्ष. दोन तीन दिवस प्रवास जास्त झाला. मनासारखं काही काम पण नीट झालं नाही. त्यामुळे थोडी चिडचिड झाली त्यांची. त्यात अर्धवट झोप, म्हणून आला असेल ताप. तुम्ही नका काळजी करू. तसं वाटलंच तर मी डॉक्टरला बोलावून घेतो. शेखर मेडिकल बॉक्स चेक करत. काय दोन तीन दिवस चिडचिड केली तरीच त्यांना ताप आलाय. नेहमीप्रमाणे चिडचिड करून थंड पाण्याने आंघोळ केली असेल. एवढ्या थंडीत थंड पाणी आणि त्यात एसीमध्ये झोपलेत. तू लक्ष नाही का दिलं? खुशी काळजीने एकटीच बडबडत. वहिनी, अहो शंभरच्या पुढे आहे टेम्परेचर आणि या बॉक्समध्ये काही मेडिसिन पण दिसत नाहीये. शेखरने सांगितलं तसं त्यावर चिडत तिने लेक्चर चालू केलं. लॅपटॉप ऑन करून त्यावर कॉल लावला. त्याला पाहत एक एक सूचना देत होती. रात्रीचा दीड वाजून गेला असल्याने डॉक्टर मिळणं तसं कठीणच वाटत होतं. शेखरला मीठ पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सांगून एवढ्या रात्री आठवण झाली ती अर्जुन डॉक्टरची. आत्ता त्यांचे आमदार साहेब त्रासात असताना अर्जुनला बरं सुखाने झोपू देईल ती. वेळेची कसलीही तमा न बाळगता तिने त्याला फोन लावलाच. हॅलो, हॅलो अर्जुन, मी खुशी बोलते. अर्जुन ऐकतोस ना? हॅलो. हम्म, कोण आहे यार इतक्या रात्री? झोपू द्या ना. अर्जुन, अरे उठ ना, मी वहिनी बोलतीये. वहिनी? तू? अगं तू चुकून अर्जुनचा नंबर डायल केला का? अगं मी अर्जुन आहे, करणदा नाही. त्याला त्रास दे ना. तू मला का लावलाय फोन? अर्जुन मस्करी नको करू, उठ लवकर. खुशी मोठ्याने आवाज देत वरडली तसा तो खाडकन जागा झाला.
काय यार वहिनी, अगं दोन वाजलेत रात्रीचे, झोपू दे ना. आत्ता झोपलो होतो मी. काय झालंय? अरे बघ ना, यांची तब्येत बिघडली आहे. तो शेखर एकटाच आहे तिथे, ना कोणी डॉक्टर आहे ना मेडिसिन. तू कर ना काही. काय? तब्येत बिघडली? काय झालं? सकाळीच तर बोलला होता माझ्याशी. तू तू ते सोड, त्या शेखरला कॉल कर पहिले आणि सांग ना त्याला, तो मेडिसिन घेऊन येईल. हो, मी करतो त्याला फोन, तू शांत राहा. काही नसेल झालं इतकं. अर्जुनने शेखरला कॉल करून सगळे डिटेल विचारले. साधा व्हायरल ताप आणि कणकण असल्याची लक्षण जाणवली. तसं मॅसेज करून मेडिसिन आणून त्याला देण्याचं प्रमाण सांगितलं. वहिनी, काही नाही झालंय त्याला, साधा ताप आहे, सकाळपर्यंत होईल बरा. तू झोप आता, मी उद्या फोन करून पुन्हा एकदा चेक करतो. नाही नको, मी थांबते. तू खरं सांगतोय ना? काही काळजीचं कारण नाहीये ना? नाहीये, नको काळजी करू वहिनी. पहाटे चारच्या सुमारास शेखरने पुन्हा एकदा तिच्या सांगण्यावरून टेम्परेचर चेक केलं. थोडा नॉर्मल आला तसा जीवात जीव आलं. एवढा वेळ स्क्रीनच्या पल्याड असणाऱ्या त्याला निरखूनच समाधान आत्ता त्याच्या जवळ नसल्याची हुरहुर मनाला सतावत होती. सकाळपासून मनाला त्याची अनामिक काळजी का वाटत होती याची हलकीशी भनक त्याच्या मनाने तिच्या मनापर्यंत पोहोचवली होती. घड्याळात सकाळचे सातचे ठोके वाजले तशी पिंकी राणीच्या रूममधली कोकिळा वरडली. वरडून वरडून थकली आणि गेली बिचारी. पण मॅडम काही उठल्याच नाहीत. पंधरा मिनिटे झाले तशी पुन्हा बाहेर आली आणि आवाज देऊन तिला जागं करू लागली. पण पुन्हा एकदा निराश होऊन आता गुडूप होऊन बसली बिचारी गप आपल्या घरट्यात. मॅडम उठल्या ज्या नव्हत्या, पण इतकी पण निराश झाली नव्हती. मॅडम नाही, पण आवाजाने त्यांचे साहेब उठले होते, जे पल्याड म्हणजे लॅपटॉपच्या अल्याड झोपले होते. रात्रीच मॅडमनी दम देऊन शेखरला लॅपटॉप ऑन ठेवायला सांगून त्याला पाहतच पाहतच झोपली होती. शेखर हा काय करतोय इथे? डोकं का जड वाटतंय माझं? हे काय ठेवलंय? रुमाल? आवाजाने करण जागा होत कपाळावरचा रुमाल काढून समोर खुर्चीत डोकं मागे ठेवून झोपलेल्या शेखरला पाहू लागला. थोडा चुळबुळ करत उठून बसला आणि आजूबाजूला नजर वळवली तसे डोळे मोठे झाले. हे दोघे पण इथेच? काय झालंय? हे असे का झोपलेत? शेजारी ऑन असलेला लॅपटॉप पाहिला तसा एका स्क्रीनमध्ये लोळत असलेला अर्जुन आणि दुसऱ्यात बसल्या जागी झोपलेली खुशी दिसली.
हे सगळे इथे काय करतायत? रात्रीचं काहीच का आठवत नाहीये मला? झोप कधी लागली कळलंच नाही आणि ही अशी का झोपलीये? लॅपटॉप पाहत त्यांनी समोर बसल्या जागी अवघडून झोपलेल्या खुशीला पाहिलं. शेल्फ शेजारच्या छोट्या लोडवर टेकून भिंतीला डोकं लावून झोपली होती. अरे भाऊ, उठले तुम्ही? आता कसं वाटतंय तुम्हाला? नेहमीची वेळ झाली तशी शेखरला जाग आली. शेखर, मला काय झालंय आणि तुम्ही सगळे हे असे इथे काय करताय? करण काही न कळून त्याला विचारत. भाऊ, तुम्हाला काहीच आठवत नाही? काल अंग किती तापलं होतं तुमचं, थंडी भरली होती, एवढा त्रास होत होता तर तुम्ही सांगितलं का नाही? ते एक बरं झालं वहिनीला वेळीच कळलं, नाही तर रात्रभर असेच झोपले असता तुम्ही. शेखर खुर्चीतून उठून पहिले त्यांचं टेम्परेचर चेक करत बोलत होता. हां, ते काल सकाळपासून थोडं अंग ठणकत होतं, रात्री जास्त डोकं दुखत होतं म्हणून पडलो तर कधी झोप लागली कळलंच नाही. ते राहू दे, नको मला, आता ठीक आहे मी. शेखरने लावलेला थर्मामीटर करण बाजूला करत. भाऊ, का सकाळ सकाळी अजून बोलणी खायला लावताय? रात्रीपासून वहिनीने जाम झापलंय मला. आता सकाळ झाली की पहिले हेच विचारतील, टेम्परेचर चेक केला का? तुम्ही बघा ना एकदा किती आहे, नॉर्मल असेल की मी सुटलो. शेखर रात्रीची तिची बडबड आठवत. नुसतं त्यालाच नाही, मला पण जाम पिटलंय रात्रभर तुझ्या बायकोने. शेखर बोलतच होता की लॅपटॉपमधला अर्जुनचा झोपेतच आवाज आला. करणने एक नजर शेखर आणि अर्जुनचे चेहरे पाहिले आणि कालची त्यांची स्थिती कल्पना करूनच आठवून गालात हसू लागला. तू हसू नको हा, खरं तेच सांगतोय मी. बिचारा शेखर रात्रभर त्याची आया बनवून ठेवलं होतं. नुसतं आपलं हे कर ते कर, एसी बंद कर, हीटर ऑन कर, टेम्परेचर चेक कर, औषध दे, पट्टी बदल, एक ना शंभर सूचना हिच्या. डॉक्टर कोण आहे हेच कळत नव्हतं. रात्रभर स्वतःही झोपली नाही आणि आम्हालाही झोपू दिलं नाही. सगळ्यांची झोप खराब करून स्वतः बघ कशी झोपलीये कुंभकर्ण कुठची. अर्जुन उठला तसा तोंडचा पट्टा चालू करत एक एक सगळं सांगत समोर गाढ झोपलेल्या खुशीला चिडून पाहत होता. अर्जुन वैतागून तिला पाहू लागला तसं करण सगळं ऐकून प्रेमाने तिच्यावर नजर फिरवू लागला. तू नंतर बघत बस तिला, आधी कसं वाटतंय ते सांग. मी यायची गरज आहे का? अजून त्रास होत असेल तर येतो परमिशन घेऊन एक तासाभरासाठी. परत तुझी ही सुसाट ट्रेन उठली की चालू होईल आणि पहिला प्रश्न तोच विचारेल, तुमचं लक्ष नव्हतं का यांच्याकडे? काय करत होते तुम्ही? अर्जुन आणि शेखर तिची ऍक्टिंग करत एकसाथच वरडले तसे तिघे तिला पाहून हसायला लागले. नाही, नको येऊ, काही गरज नाही, मी ठीक आहे आता. काही वाटलं तर फोन करून सांगेन. करण अर्जुनला हसून पाहत, हं ठीक आहे, काळजी घे. आज दिवसभर आराम कर, ओके? चला मी पळतो. तुमच्या दोघांमुळे आज सकाळचा क्लास मिस झालाय माझा. अर्जुन घाईघाईत बेडवरून उठून कॉल कट करत पळाला. भाऊ, मी पण जाऊन आवरतो, तुम्ही आराम करा, तुमची कॉपी पाठवतो. शेखर पण सगळं आवरून उठून बाहेर निघाला. सगळे केले तसा करण स्क्रीनवरून हात फिरवत तिला निरखून पाहत बसला होता. माझी गुलछडी, किती दिवसांनी पाहतोय तुला. कशी आहेस तू? कोमजलेली वाटतेस. तुझी काही चूक नाही म्हण. मलाच वेळ नव्हता, साधा फोनही जमत नव्हता तुला करायला. पण कसलीच तक्रार करत नाहीस तू. दोन दिवसांनी येतो म्हणालो होतो तुला, पण कठीणच वाटते. काम झालं नाही ग पूर्ण. अजून दोन चार दिवस फक्त. घेशील ना समजून? मग कोणतीही कारण नाही देणार. आणि आणि निघाली काही कामं तरी don't care. मला नाही करायचं आता काही. कधी येऊन तुला मिठीत घेतोय असं झालंय. I really missing you. Karan तिच्या गालावरून हात फिरवत. ओठ जरी अबोल असले तरी आपलं मन मात्र शब्दाविना सगळं बोलतंय. I love this feeling. समोर शांत झोपलेल्या त्याच्या सुगंधाला मन भरून पाहून घेत इतक्या दिवसांची मनाची व्यथा मांडत होता. कुकुकू. पुढचे पंधरा मिनिट झाले तशी ही गुडूप झालेली बिचारी परत आली तिच्या मॅडमला उठवायचा निष्फळ प्रयत्न करायला. अगं उठ ग बाई, घसा कोरडा पडला माझा वरडून. ऑफिसला उशीर आणि सासूची बोलणी पडली की तुम्ही आमच्या नावाने बोट मोडायला मोकळ्या. अगं थांब ना पाच मिनिट, किती लवकर उठते तू. तुझ्या चिमण्याला जवळ घेऊन मस्त झोपायचं ना, कशाला एवढ्या सकाळी उठते? आमचा तर नाही इथे, तुझा तर आहे ना. मग जा ना, जाऊन झोप. घड्याळाचा भोंगा पुन्हा कानाला पडला तशी खुशी झोपेतून जागी होत बडबडली, हम्म, झालं आमचं अजब रसायन चालू. अगं खोटी आहे ग ती कोकिळा, तिला काय नको ते सल्ले देतीये. स्क्रीनमधून एवढा वेळ तिला पाहणारा करण हसून पुटपुटला, गुड मॉर्निंग खुशी. यांचा आवाज? मी स्वप्नात आहे का? नाही नाही, आठवण काढली म्हणून भास होत असेल मला. स्वतःशी विचार करत तशीच डोळे मिटून पडून होती. अहो तुम्ही आल्या शुद्धीत मॅडम. रात्रीची आठवण झाली तशी सुटली ट्रेन. अहो उठले पण तुम्ही का उठले? आराम करायचं ना. मला कशी झोप लागली काय माहीत. आता कसं वाटतंय तुम्हाला? ताप उतरला का तुमचा? शेखर कुठे? चेक केला का त्यांनी?
हा, आणि हा अर्जुन पण गेला? असा कसा गेला तो? काही सांगितलंच नाही त्यांनी. शी, मी झोपून कशी राहिले? तुम्ही ठीक आहात ना? काही बोलत का नाही तुम्ही? मी किती प्रश्न विचारतेय तुम्हाला. असंच करताय तुम्ही, काहीच बोलत नाही. एवढा त्रास होत होता तरी अंगावर का काढत बसले? सांगितलं का नाही? तुम्हाला काळजी घ्यायला सांगितलं होतं ना? तो शेखर एकटा काय काय करत बसला असता. तुम्ही ना असंच करता, नको तिथे शांत बसून राहता आणि नको तिथे आरडाओरडा करता. बघा आता पण इतकं मी बोलतीये तरी बोलत नाहीये काही. बोला ना, किती वेळ वाट पाहते मी. स्टेशन लागला एकदाचा ट्रेनला. अगं हो हो, दोन वाक्यांमध्ये साधा श्वास घ्यायला ही जागा ठेवली नाहीस तू. मी कधी बोलू? तू थांबशील तर बोलेल ना मी. एवढा वेळ हाताची घडी घालून शांत बसून तिला ऐकणारा करण त्याला बोलायला चान्स दिला तसा बोलू लागला. अहो, इतकं बोलले का मी? बोला तुम्ही. ती नाक मुरडत शांत बसून त्याला पाहत. शांत हो जरा, आताच उठलीयस ना? सकाळी उठल्या उठल्या छान coffee with sweet morning wish accepted असतं जनरली. असे प्रश्नांचे बाण नाही. तुमचा तो धनुष्य जरा ठेवा बाजूला आणि आमच्या कंदी पेढ्याचा गोडवा घेऊन तुमच्या गोड गोड मुखातून पहिले आम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा देऊन आमचा दिवस गोड करा. मग देऊ आम्ही तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे. तो खट्याळ नजरेने तिला पाहत. अहो, good morning, how are you feeling now? ती पण गोड असा सूर लावत त्याच्या नजरेत पाहून. I am absolutely fine. तू इतकी काळजी घेतलीस म्हणजे होणारच होतो मी ठीक. Thank you so much for your lovely caring. आणि नको काळजी करू, केलंय शेखरने चेक, नॉर्मल आहे सगळं. अर्जुनच्या क्लासचा टाइम झाला होता म्हणून तो गेला. तू कशी आहेस? रातभर जागी का होतीस? झोप झालीये ना तुझी? नाहीतर झोप थोडा वेळ. आणि इथे का झोपलीयेस? तू नीट बेडवर झोपायचं ना. करण सगळी माहिती देत तिची चौकशी करत. प्रश्न उत्तरांचे देवाणघेवाण करत नजरेचे संवाद सुरू होते दोघांचे बराच वेळ. बरं, वाजले बघ किती. तुला जायचं नाहीये का आज? अक्काचा ओरडा पडेल हा सकाळ सकाळी. कधी येणार? हा प्रश्न त्यांनी वाचला तसा सकाळ सकाळ तिचा मूड नको घालवायला म्हणून त्यांनी नजर चोरत विषय बदलला. अहो, I am okay. मी वाट पाहीन. तुम्ही आरामात या तुमचं काम संपवून. माझी काही तक्रार नाही. फक्त काळजी घ्या स्वतःची. चिडचिड कमी करा. I don't worry. जेव्हा तुम्ही याल तेव्हा मी इथेच असेन. हं. ती डोळ्यातलं पाणी परतवत हसून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली.
तो काहीच न बोलता फक्त तिला पाहत होता. पुन्हा एकदा काही न सांगता त्याच्या मनाची स्थिती तिने कोणतीही तक्रार न करता समजून घेतली होती. मी निघू? नाहीतर मला खरंच सकाळ सकाळ वरडा पडेल. ती त्याची स्थिती समजून घेत विषय बदलत. हं. तो काहीच न बोलता फक्त होकार. Okay bye, take care. आज आराम करायचा, कोणताही कारण नको हां. आणि आजच्या दिवशी तुमच्या त्या शेकर ऑपरेटरला सुट्टी द्या आणि फोन तुमच्याकडे ठेवा. मी लंच टाइममध्ये कॉल करते. बाय. तो तिचा चेहरा पाहून हसून. माई, तुमच्या तिघांचे सूप मी तयार करून ठेवली आहे. नाश्त्याला बसलात की नीलू ताई गरम गरम सर्व करेल. आणि हे गायत्रीच्या आवडीचे गरम गरम मटार पोहे. ती येईल ना आता शाळेतून, तिला सांगा. आणि मी सकाळ सकाळी दादांना एकदा चहा दिलाय, पुन्हा तुमच्याकडे पण मागतील, देऊ नका तुम्ही अजिबात. आज ज्यूस घ्यायला सांगा हां त्यांना. ह्या अक्कांच्या गोळ्या, त्या आल्या पूजा करून की आठवण करून द्या. निघू मी? आज उशीरच झालाय. एक नजर घड्याळात पाहून खुशी हात पुसत किचनमधलं सगळं आवरून माईंना सगळं सांगून वर पळाली आणि गडबडीत बॅग घेऊन खाली उतरली. अगं तू केलास की नाही नाश्ता? आणि तब्येत कशी आहे तुझी? खुशी बॅग घेऊन उतरली तशा माई आवाज देत. हो माई, ठीक आहे. नाश्ता नको, दूध घेतले मी सकाळी थोडं. आता पळते. माई, खरंच खूप उशीर झालाय. खुशी काही न ऐकता पळत निघाली. पण ही आणि गायत्री खाण्याचं काय वावंड आहे दोघींचं, काय कळत नाही. गेली पण अशीच. माई तिला घाईत जाताना पाहून. आजची सकाळ छान आणि सुंदर झाली होती आमदार साहेबांची. आज खरंच सकाळी काम बाजूला ठेवून आराम करत होते करण साहेब. कंटाळवाणं होतं थोडं, पण होम मिनिस्टरची सक्त ताकीद आणि डॉक्टर अर्जुन यांचा सल्ला मनावर घेतला होता साहेबांनी. हिने फोन का नाही केला अजून? लंच ब्रेक होऊन पण गेला. करते म्हटले होते, अजून केला नाही. मी करू का? नको, कामात असेल अजून. करेल फ्री झाली की. वाट पाहतो. दुपार झाली तसा करण वैतागून मोबाईल पाहत. खुशी मॅडम आज चांगल्याच कामात अडकल्या होत्या. एका कंपनीचा ऑडिट रिपोर्ट सबमिट करायची घाई असल्यामुळे दुपारी घाईघाईतच साहेबांशी चर्चा करत जुजबी बोलणं करून लंच संपवला आणि पुन्हा डेस्कवर येऊन कामाला लागल्या होत्या मॅडम. दिवस असाच गडबडीचा आणि कामाचा बुडलेला गेला होता. हॅलो पिंकी, अगं बाबा बोलतोय. हा बाबा, काय झालं? तुम्ही ऑफिसच्या फोनवर फोन केला? अगं मोबाईल स्विच ऑफ आहे का तुझा? केव्हाचा लावतोय, म्हणून मग शेवटी ऑफिसच्या नंबरवर केला. हो का? माहीत नाही बाबा, कामाच्या गडबडीत राहिला असेल चार्ज करायचा. तुम्ही बोला ना, काय झालं?
पिंकी, अगं थोडं बोलायचं होतं. तुझ्या मावशीचा फोन होता, काकांचा छोटासा अपघात झालाय असं सांगत होत्या. मी आणि विनू निघतोय त्यांना पाहायला. काही काळजीचं कारण नाही म्हणून सांगितलं. पण तरी तुझ्या आईला काही चैन पडायचं नाही. दोन दिवसांची सुट्टी टाकलीये मी. ते मीराची एक्झाम चालू आहे, तिला काही घेऊन जाता येत नाही सोबत आणि एकटीला ठेवायचं म्हणजे माझ्या जीवाला घोर. तुला जरा दोन दिवस जमेल का ग इथे तिच्या सोबत राहायला? तू आली असतीस तर मला कसली काळजी नसती बघ. बाबा, अहो विचारता काय, येईन मी. घरी एकदा सांगते आणि ऑफिस सुटलं की थेट जाईन घरीच. तुम्ही नका काळजी करू. बरं, तुम्ही दोघे कसे जाताय? नाहीतर मी कॅब बुक करते तुमच्यासाठी. अगं नको, ते सगळं केलंय आम्ही. फक्त तेवढं मीरावर लक्ष दे. चल ठेवतो, मी निघतो, आता उशीर होईल. हो बाबा, काळजी घ्या आणि पोहोचले की फोन करा आणि तिकडची पण खुशाली कळवा. आहे मी इथेच, नका काळजी करू. मीरा, लाड खूप झाले हा, काही पिझ्झा वगैरे नाही, एक्झाम चालू आहे. खुशी मीराला दाटवत. दिदू, मी काही पाचवी सहावीची मुलगी आहे का पिझ्झा खाऊन तब्येत बिघडायला? मीरा वैतागून. तरी सुद्धा काहीही मिळणार नाही. ऑलरेडी आपण संध्याकाळी बाहेर खाऊन आलोय, त्यामुळे गप जे घरी केलंय ते खायचं आणि अभ्यासाला जाऊन बसायचं. खुशी टीव्हीचा स्विच बंद करत. दिदू, तुला असं नाही वाटत का लग्नानंतर तू खूप बॉक्सी झालीयेस? नुसतं धमक्या नाही तर ऑर्डर सोडत असते. मीरा तनतन तिच्यावर वैतागत आत निघून गेली. खुशीने संध्याकाळी ऑफिसमधून माईला फोन करून सगळी परिस्थिती सांगितली. तशी त्यांनीही तिला आई बाबा येत नाही तोपर्यंत राहण्याची परवानगी दिली होती. असंही करण इथे नसल्याने थोडी नाराज दिसत होती ती. तेवढाच थोडा बदल म्हणून त्यांनीही काहीच आढेवेढे घेतले नव्हते. त्यामुळे ऑफिसनंतर नेहमीची प्रॅक्टिस झाली तशी खुशी आणि मीरा घरी परतल्या होत्या. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.